नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
आपल्या अलीकडच्या दैनंदिन जीवनामध्ये धावपळ, ताणतणाव, मानसिक थकवा या गोष्टी अपरिहार्य झाल्या आहेत आणि अशा या सर्व परिस्थितीमधून जर कुठला मार्ग आपल्याला मनशांती, आरोग्य आणि स्थैर्य देत असेल तर तो म्हणजे योग. योगामुळे ना केवळ आपले शारीरिक स्वास्थ्य सुधारतं ना मानसिक स्वास्थ्य देखील उत्तम राहतं. मानसिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी खूप मोठी मदत मिळते आणि म्हणूनच राष्ट्रीय सेवा योजना उच्च तंत्र शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन आयोजित आंतरराष्ट्रीय योग दिवस कार्यक्रम जीवनदीप कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, गोवेले येथे दिनांक 16 जून 2025 रोजी पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून आरोग्य योगा आणि नॅचरोपॅथी इन्स्टिट्यूटचे संस्थापक डॉक्टर Vijay kikreja उपस्थित होते. त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनात योगाच्या माध्यमातून समाजातील नकारात्मक गोष्टींचा नाश करून सकारात्मक प्रवृत्तीकडे वळण्यास प्रोत्साहित करत विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व आणि फायदे पटवून दिले. तसेच संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे यांनी देखील विद्यार्थ्यांना आरोग्य निरोगी करण्यासाठी योगाचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमामध्ये 15 जून ते 21 जूनपर्यंत मोफत योग सत्रे घेतली जाणार आहेत. त्यानंतर जीवनदीप महाविद्यालयामध्ये नव्याने सुरू होत असलेल्या MA योगशास्त्र या अभ्यासक्रमाबद्दल विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली आणि विद्यार्थ्यांकडून प्रात्यक्षिकरित्या योग करून घेण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सतीश लकडे यांनी केले. यावेळेस नॅचरोपॅथी इन्स्टिट्यूट कोऑर्डिनेटर सारिका कुकरेजा, अन्नपूर्णा राव, समन्वयक स्वाती पालव, योगा एक्सपर्ट सायली जाधव, प्रणाली पाटील, जयश्री आंबेकर, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य अशोक वाघ, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रकाश रोणे, राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख दिनेश धनगर, गावातील काही ग्रामस्थ, महाविद्यालयाचे शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांच्या समन्वयेत हा कार्यक्रम संपन्न झाला.
तो क्षेत्र का जो निवड हम करते हैं, जो सिलेक्शन करते हैं, वह हमारी जो भूमिका आती है निर्णय क्षमता कि मुझे साइंस में जाना है, आर्ट्स में जाना है या किस तरह से अपने जीवन को आगे बढ़ाना है, तो ये जो गुण है ये भी योग के माध्यम से हमारी युवा पीढ़ी में आ सकता है। साथ ही साथ विकसित भारत क्यों कहा जाता है? Because आज पूरी दुनिया में भारत में युवा पीढ़ी सबसे ज़्यादा डेमोग्राफिक डिविडेंड कहा जाता है। तो लीडरशिप, हमारे युवाओं के अंदर नेतृत्व क्षमता कैसे आए, कहीं ना कहीं ये भी योग से जुड़ा है। और दूसरी बात अगर हम देखें तो आज बीमारियों का स्तर बहुत, बहुत ही कम उम्र में 30 साल, 25 साल, 35 साल की उम्र में हृदय विकार, ब्लड प्रेशर, तमाम अलग अलग तरह की बीमारी हो रही है। तो हमारी युवा पीढ़ी आगे प्रगति कैसे करे? और सबसे बड़ी बात तो तनाव इतना बढ़ चुका है कि आज 80% ज़्यादा बीमारियाँ तनाव के कारण हो रही है। तो इसलिए युवाओं के मार्गदर्शन के लिए, युवाओं के लिए जो योग है वो बहुत जरूरी है। हाँ, इतना है कि उसको हम प्रेजेंटेशन बदल सकते हैं। आज का युवा को मुझे लगता है कि योग से क्या होगा, क्या योग करना है, मुझे तो जिम जाना है, मुझे तो एरोबिक्स करना है। तो ये योग एक व्यायाम पद्धति के रूप में ना देखें, योग ऐसा एक ज्ञान है जिससे आप पूरे जीवन को सकारात्मक परिवर्तन और प्रगतिशील कर सकते हैं।
त्यांनी एकदम उत्तम प्रकारे माहिती सांगितली. ते अगदी त्याच्यामध्ये एक गोष्ट म्हणाले की आजाराला कोणती वयोमर्यादा आत्ताच्या काळामध्ये नाही, परंतु मॅडमनी जे काही प्रात्यक्षिक आपल्याला करून दाखवले आणि त्या विद्यार्थ्यांनी चांगला सहभाग त्यांना दिला. तर मी त्यांना एकच विचारेन की योगा केल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात आणि आपले आजार खरंच त्यांनी बरे होतात का? चमत्कार योगातला तुम्ही काय सांगाल?
आजार बरे होणं म्हणजे नक्कीच थोडेफार तरी तुमचे आजार नक्कीच कमी होतील. आणि विद्यार्थ्यांसाठी जर तुम्ही मला असं वेगळं विचारत असाल तर त्यांची मानसिक, शारीरिक आरोग्य नक्कीच सुधारण्यासाठी मदत होते. आणि दुसरं जर फ्लेक्झिबल होतात, फ्लेक्झिबल म्हणजे ॲक्च्युली असतात ते, पण तरीसुद्धा एक फ्लेक्झिबल होणं किंवा स्टॅमिना वाढणं ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्याच. तर मला असं नक्कीच त्यांना सांगता येईल की त्यांनी हा विषय जो आहे योग विषय नक्कीच कंटिन्यू करावा.
धन्यवाद, तुमचे मौल्यवान वेळ तुम्ही आम्हाला दिला त्याबद्दल आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.